मित्रांनो, सिरियसली जर आपण महाराष्ट्राच्या धर्तीवर राहून काही व्यवसाय करायचा विचार करत असेल तर तुम्हाला एक बडी सोच का बडा जादू हे पुस्तक नक्कीच वाचलं असेल तर तुम्हाला एक चांगला विचार देतो. जर आवडलं तर चांगलं कॉमेंट्स करा, काही विचारायचं असेल तर फोन करा. 2024मध्ये आईवडिलांचं स्वप्न जर पूर्ण करण्याची इच्छा असेल तर तुम्हाला एक बिझनेस करावा लागेल आणि तो बिझनेसमध्ये येणाऱ्या पिढीचा फास्टेस्ट ग्रोईंग बिझनेस. जसं आपण आपली टेक्नॉलॉजी कितपत माहीत नसते, परंतु आज तुम्हाला या व्हिडिओद्वारे तुम्हाला तुमची किस्मत आजमवण्याचा, किस्मतचा खेळ जो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मिळाला आहे, म्हणजे या व्हिडिओवर तुम्ही पूर्ण पहा. छोटासा व्हिडिओ बनवतोय, बडी सोच का बडा जादू. तुमचे विचार जर मोठे असतील तर तुम्हाला खूप मोठा इथं इन्कम करण्याचा मौका भेटतोय. vonemart एक अशी संस्था, त्या संस्थेचा डायग्राम तुमच्या पुढे सादर करतोय. 11 IDवर कशा प्रकारे तुम्ही आपलं स्वप्न पूर्ण करू शकता. मित्र हो, 11 ID, एक IDची किंमत 699, मतलब तसं 700 रुपये पकडले तर हा टोटल 7700 रुपये आपल्याला एका शॉपिंगसाठी तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. शॉपिंग म्हणजे इन्व्हेस्ट तर नाही आहे, पण तुम्ही खर्च करू शकता. 7700 रुपये जर तुम्ही खर्च करताय शॉपिंगसाठी तर तुम्हाला काय मिळते? आत्तापर्यंत कितीतरी वेळा शॉपिंग केली आहे. अहो, किती प्रत्येक हप्त्याला, प्रत्येक महिन्याला कितींदा कितींदा तुम्ही Meesho, AMAZON, Flipkart, Mantra कुठं ना कुठं शॉपिंगवर केलीच आहे. आज हीच शॉपिंग जर तुम्ही vonemart या प्लॅटफॉर्मवर करताय तर सिरियसली तुमचा इन्कम किती मोठा होईल हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. 11 IDचं स्ट्रक्चर 7700 रुपये तुमचा शॉपिंगसाठी, म्हणजे हा पैसा तुम्ही शॉपिंगसाठी वापरू शकता. त्यामध्ये मिळतंय काय टोटल बघा. टोटल हा इन्कम पाहिला तर direct income 500, matching income 1800, total मिळून तुम्हाला 2300 रुपये वन डे रिटर्न मिळते, वन डे रिटर्न. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आपण काम नाही केलं तरी आम्हाला कुठेतरी पैसा मिळावा, आणि तो पैसा म्हणजे रॉयल्टी इन्कम. तो रॉयल्टी इन्कम किती आहे? 50,000 रुपये. मित्र हो, 50,000 तर तुम्हाला वर्षामध्ये सुद्धा मिळत असेल ही रॉयल्टी फक्त 7,700वर तर नक्कीच करायला हवी. आणि मला वाटते की तुम्ही 100% करा. त्यासाठी आपला फायदा काय आहे, हा जर तुम्ही काम न करता सुद्धा हा इन्कम कमवू शकता. 2300 रुपये पहिल्याच दिवसामध्ये तुम्हाला रिटर्न भेटते, 50,000 तुम्हाला वर्षामध्ये तुमच्या बॅलन्सवर येते.
आणि जर तुम्हाला खरंच काहीतरी करायचं आहे, वर काम करायचं आहे आणि काम केल्यानंतर एका IDवर ज्याप्रमाणे 6,000 रुपये डेली इन्कम कमवू शकता, म्हणजे 66,000 रुपये डेली पर डे, आणि 30 दिवसाचं केलं तर 30 दिवसाचं 19,20,000 रुपये तुम्ही मंथली इथे कमवू शकता, फक्त ना फक्त तुमच्या शॉपिंगवर. तर मित्रांनो, vonemart काय आहे हे संपूर्ण जाणून घ्या आणि त्यासाठी संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, रजिस्ट्रेशन करण्यासाठी खाली तुम्हाला लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही लिंक करून फटाफट फटाफट आपलं रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन एकदम सोपं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला राईट आणि लेफ्ट ID नंतर राईट लेफ्ट ऑप्शन येईल, तिथं कोणताही राईट लेफ्ट करा आणि त्याच्या खाली स्वतःचं नाव, मोबाईल नंबर, मोबाईल नंबर झाल्यानंतर पासवर्ड टाकायला विसरू नका. पासवर्ड 1234 टाका आणि सबमिट साईनअप करा. हे साईनअप केल्यानंतर तुम्ही लगेचच फोन करा, कारण तुमची सिनियरिटी महत्त्वाची आहे. ही सिनियरिटी जर तुम्ही विसरलात तर तुम्ही खूप काही मागं जाल. त्यामुळे फटाफट रजिस्टर करा. डिस्क्रिप्शन खाली जाऊन तुम्ही जरूर करा. व्हिडिओ कसा वाटला जरूर कॉमेंट करा. कॉमेंट केल्यावर नक्की तुम्हाला रिप्लाय मिळेल आणि कोणाला याच्या जास्त विचारू शकता तुम्ही, खाली नंबर आहे. Thank you, thank you.